मी रवींद्र आडेकर, आपलं Tourism Capital on Earth या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं एकदा पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आलो आहोत छत्रपती संभाजीनगर शहराजवळील सातारा गावात. सातारा गावामध्ये खंडोबाचे प्रसिद्ध मंदिर आहे. हे आहे मंदिराचे प्रवेशद्वार. असे आहे साताऱ्याचे प्राचीन खंडोबाचे मंदिर. या नामफलकावर खंडोबा मंदिराची माहिती दिलेली आहे. हे मंदिर मराठाकालीन स्थापत्य शैलीत बांधलेले आहे. याचे बांधकाम विटांनी केलेले आहे. हे मंदिर राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेलं आहे. हे येथील भक्तनिवास. ही दीपमाळ बरीच उंच आहे. हा मंदिराचा परिसर. हे मंदिर सर्व विटांच्या बांधकामाने केलेलं आहे. यात सर्व विटांचा वापर झालेला आहे. हे मंदिर छत्रपती संभाजीनगर शहरापासून 8 किलोमीटर अंतरावर आहे. या मंदिराचे बांधकाम विटामध्ये केलेलं आहे. येथे लग्न झाल्याच्या नंतर नवदाम्पत्य देवदर्शनासाठी येतात. औरंगाबाद सॉरी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातले आणि परिसरातील जिल्ह्यातील लोक येतात. छत्रपती संभाजीनगराजवळ हे गाव होतं. आता संभाजीनगरचा विस्तार या गावापर्यंत आलेला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे मला कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.